माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष वैभव राजे रंपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजवंतांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच गरजवंतांना साडी देखील वाटप करण्यात आले. गरजूंना खाऊ वाटप देखील करण्यात आले. गायींना गोशाळेत चारा वाटप देखील करण्यात आले. तसेच बेघर असलेल्या लोकांना चादर वाटप देखील करण्यात आले. आपल्या वाढदिवसादिवशी केक कापून डीजे लावून साजरा न करता गरजवंतांना मदत करून वैभव रंपुरे यांनी युवकांसमोर एक आदर्श ठेवला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.